हे हाय काय ध्यानात आता तर म्हणा की देवदत्त, हाय काय ध्यानात आता तर म्हणा की देवदत्त, हाय काय ध्यानात आता तर म्हणा की देवदत्त, हाय काय ध्यानात आता तर हाय काय ध्यानात आता तर म्हणा की देवदत्त, हाय काय ध्यानात आता तर हो. अहो या नामाने पावन झाले मामा, हा या नामाने लय जण तरले बरं काय. आधी नाम घेतल्याशिवाय पुढे कार्य होईना, पुढचं जर ज्ञान घेतो म्हणलं तर येईना बरं का, आधी नामच घ्यावं लागते, नाम घेतल्याशिवाय ज्ञान येईना. म्हणून या नामाने पावन झाले कित्येक गेले तर सुखाला, आणि एवढं उघड असून कळना काय म्हणावे भाग्याला. अहो या नामाने पावन झाले कित्येक गेले तर सुखाला, आणि एवढं उघड असून कळना काय म्हणावे भाग्याला. म्हणून सांगते संतानी म्हणत, सांगते संतानी म्हणत, एवढं हाय काय ध्यानात, हाय काय ध्यानात, ए हाय काय ध्यानात आता तर म्हणा की देवदत्त, हाय काय ध्यानात आता तर हाय काय ध्यानात आता तर म्हणा की देवदत्त, हाय काय ध्यानात आता तर म्हणा की देवदत्त. अहो बिन कागदाची घेऊन पोती अवधूता नाव ध्यानात, आणि बिन देटाच फळ तुमच्या सहज येईल हातात. कोणती पोती हातात घ्या, कागदाची पोती नाही बरं का, हे बिन कागदाची पोती घ्यावं लागते. म्हणून बिन कागदाची घेऊन पोती अवधूता नाव ध्यानात, आणि बिन देटाच फळ तुमच्या सहज येईल हातात. सांगती संतानी म्हणत, सांगती संतानी म्हणत, एवढं हाय काय ध्यानात, अहो खुशालपणाचं हेच सांगणं अजून कस कळना, वेदांत सिद्धांत उकलून बघा पाना पानात पहा खुना. अहो खुशालपणाचं हेच सांगणं अजून कस कळना, वेदांत सिद्धांत उकलून बघा पाना पानात पहा खुना. सांगती संतानी म्हणत, सांगती संतानी म्हणत, एवढं हाय काय ध्यानात, हाय काय ध्यानात, आता तर म्हणा की हाय काय ध्यानात, आता तर म्हणा की. ऐका, पूनम देवीदास गायकवाड, पूनम देवीदास गायकवाड राहणार तांदळी राहणार तांदळीकर यांच्यातर्फे आता झाल्या पदावरती खुश होऊन अकरा रुपयाची भेट पडले तरी पाठवल्या भेटीबद्दल आमची भजनी मंडळ त्यांच्या मनापासून आभारी आहेत. धन्यवाद, धन्यवाद. माताजी मताजी मताजी मुंडकर राहणार मरवळीकर यांच्यातर्फे एकवीस रुपयाची भेट पडली तरी पाठवल्या भेटीबद्दल आमची भजनी मंडळ त्यांच्या मनापासून आभारी आहेत.
मताजी मताजी
धन्यवाद, धन्यवाद. आताच आपल्या साहेबांना
काय
खरोखरच देशसेवा करीत करीत त्यांना एवढं परमार्थाची आवड आहे.
हा हा
कारण गणपती असो, नवरात्र असो, कारण सप्ताह असो, ते तर सुट्टी काढून येणार म्हणजे येणार, एवढी देवाची आवड सेवा करतात त्यांनी.
हा
म्हणून त्यांनी आताच एक भारूड गायले, घरी असता बरवे परी म्हणून केली या दुसरी अस्तोरी, नित्य भांडण तया घरी. खरोखर दोन बायका असल्या परी भांडण होणारच आहे, कारण मी लग्नाचीच होतो, लग्नाची असताना कशाला आणावं दुसरी पण
करून घ्या काय म्हणाला?
माझ्या दैवाचं खापर फुटलं, माझ्या पदरात म्हातार पडलं, माझ्या नशिबाचं खापर फुटलं, माझ्या पदरात म्हातार पडलं. माझ्या दैवाचं खापर फुटलं, माझ्या पदरात म्हातार पडलं. माझ्या दैवाचं खापर फुटलं, माझ्या पदरात म्हातार. माझ्या दैवाचं खापर फुटलं, माझ्या नशिबाचं खापर फुटलं, माझ्या पदरात म्हातार पडलं.